पावसाळ्यात पसरणाऱ्या साथीच्या आजारांच्या पार्श्वभूमीवर डॉक्टर श्रीकांत शिंदे फाउंडेशन आणि विशाल पावशे फाउंडेशनतर्फे कल्याण पूर्वेत महाआरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. पूर्वेच्या नांदिवली कोळीवाडा येथे झालेल्या या आरोग्य शिबिराचा शेकडो नागरिकांनी लाभ घेतला. पावसाळ्यात मोठ्या प्रमाणात साथीचे तसेच इतर आजार वेगाने पसरत असतात, ज्यामुळे आजारी पडणाऱ्यांमध्ये लहान मुले आणि ज्येष्ठ नागरिक यांची संख्या मोठी असते. या आजारांना आळा घालण्याच्या उद्देशाने डॉक्टर श्रीकांत शिंदे आणि विशाल पावशे फाउंडेशनतर्फे आयुर हॉस्पिटलच्या माध्यमातून हे मोफत महाआरोग्य शिबिर राबवण्यात आलं. या आरोग्य शिबिरात सहभागी झालेल्या नागरिकांच्या सर्व प्रकारच्या रक्तचाचण्या करण्यात आल्या. तसेच angioplasty, angiography, dialysis, fracture surgery, bypass, kidney stone, dental आणि नेत्र तपासणीसोबतच कॅन्सरवरील महागडे उपचारही या ठिकाणी मोफत स्वरूपात करण्यात आल्याची माहिती आयोजक विशाल पावशे यांनी दिली आहे. या शिबिराचा सुमारे आठशे ते नऊशे नागरिकांनी लाभ घेतला. तर महाआरोग्य शिबिरासोबतच या नांदिवली कोळीवाड्यातील तब्बल एक हजार विद्यार्थ्यांना विशाल पावशे फाउंडेशनच्या माध्यमातून यावेळी मोफत वह्या वाटपही करण्यात आलं. यावेळी शिवसेना उपशहर प्रमुख विशाल विष्णू पावशे, विधानसभा सहसंपर्क प्रमुख विजय विठ्ठल जोशी, मान्य सरपंच रीना सुभाष ढोणे, आयुर हॉस्पिटल संचालक डॉक्टर प्रशांत पावशे, डॉक्टर प्रियांका पावशे, ज्ञानेश्वर माऊली सेवा मंडळाचे अध्यक्ष नवनाथ जरग आदी मान्यवर उपस्थित होते.
तर सध्या आपल्याला माहितीच आहे, पावसाळ्याचं वातावरण आहे. पावसाळ्यामध्ये व्हायरल फिवर्स, डेंग्यू, मलेरिया हे सगळे आजार चालूच आहेत. त्याच निमित्ताने डॉक्टर श्रीकांत शिंदे फाउंडेशन व विशाल पावशे फाउंडेशन यांच्या माध्यमातून, आयुर हॉस्पिटल यांच्या माध्यमातून आज इथे महाआरोग्य शिबिराचं आयोजन केलेलं होतं. ह्या शिबिरा या शिबिरामध्ये एन्जिओप्लॅस्टी, बायपास, त्याच्यानंतर नेत्र तपासणी, चष्मा वाटप या सगळ्या गोष्टींचं नियोजन केलेलं होतं. आणि तसंच ह्याच निमित्ताने गरजू विद्यार्थ्यांना वह्या वाटपाचाही कार्यक्रम इथे आयोजन केलेलं होतं. एक हजार लगभग एक हजार विद्यार्थ्यांना वह्याचे वाटप केलेलं आहे आणि आठशे ते नऊशे शिबिराला शिबिराला लोकांनी लाभ घेतलेला आहे. आणि शिबिरामध्ये विजय शेठ जोशी तसेच नवनाथ शेठ जरंगे आणि इथले या विभागातील असंख्य का कार्यकर्तेही उपस्थित होते आणि तसेच सगळ्यांना या कार्यक्रमाला उपस्थित राहण्या राहिले आणि यांना आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
आज आपल्या नांदिवली ग्रामपंचायतमध्ये गा नांदिवली कोळीवाड्यामध्ये आणि परिसरातील गरजू आणि गरीब लोकांना लोकांसाठी वि- विशाल पावशे स भा भा भाऊंनी जे शिबिर आयोजित केलेले आहे त्याच्यामुळे असंख्य लोकांनी लाभ घेतलेला आहे. त्याच्यात ईशा नेत्रालयातर्फे त्यांनी मोफत आरो डोळे तपासणी तसंच चष्मे वाटप ठेवले आहेत. तसेच मोतीबिंदू चे जे ऑपरेशन होतात, ज्यांचे वय झाले आहेत, वयोवृद्ध व्यक्ती आहेत, त्यांच्यासाठी फ्री फ्री ऑपरेशन पण त्यांनी केले आयोजित केलेले आहेत. ते त्यांना तसे तारीख देऊन तिथे बोलून त्यांची नेत्र तपासणी करून पुन्हा एकदा ऑपरेशन करणार आहेत. तसेच इथे बायपास सर्जरी, एन्जिओग्राफी त्याच्या त्याची सुविधा ठेवलेली आहे, जेणेकरून त्यांना पिवळ्या केशरी रेशनधारकांना तसेच सफेद रंगाचे जे रेशनधारक आहेत त्यांनासुद्धा उत्पन्न दाखला देऊन त्यांचं मोफत शस्त्रक्रिया होणार आहे. तसेच जे आपले पावसामुळे घरोघरी लहा लहान मुलांना आणि जे वयोवृद्ध लोक आहेत त्यांना पावसाची लागण होऊन व्हायरल इन्फेक्शन होतं, त्याच्यावर तात्पुरता जो घरगुती उपचार असतो तो न करता इथे त्यांना औषधोपचाराची सोय केलेली आहे, ती पूर्ण मोफत आहे. त्या शिबिराबरोबरच त्यांनी जे आपल्या परिसरातली गरीब गरजू जी मुलं आहेत शाळेत शिकणारी, त्या अशा जवळजवळ नऊशे ते हजार मुलांना त्यांनी मोफत वह्या वाटप केलं आहे. असं त्यांनी खूप चांगलं कार्य घेतलेलं आहे आणि ते पूर्ण पण केलेलं आहे. त्यांना आम्ही अशीच साथ देऊ.
सन्माननीय डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब आणि विशाल पावशे फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमानाने आज नांदिवली कोळीवाडा या भागामध्ये गावदेवी मंदिराच्या शेजारी खूप भव्य प्रकारे आरोग्य शिबिर आणि त्याचबरोबरला गरजू विद्यार्थ्यांना वह्या वाटप करण्यात आल्या. आताच विशाल पावशे साहेबांनी आणि ढोणे मॅडमनी जसं सांगितलं की गरजू मुलांना आणि इथल्या रहिवाशांना कोणत्या प्रकारे त्याचा लाभ झाला, खऱ्या अर्थाने लोकांना जीवनावश्यक वस्तू ज्या आहेत त्या शिवसेनेच्या मार्फत आणि डॉक्टर श्रीकांत शिंदे फाउंडेशन तसंच विशाल पावशे फाउंडेशन यांच्यामार्फत व वेळोवेळी पुरवल्या जातात आणि आज त्याचीच एक प्रचिती इथे आली. आणि त्याचबरोबरला ह्या पूर्ण कार्यक्रमासाठी सन्माननीय ढोणे मॅडम असतील, सन्माननीय नवनाथ शेठ जरग असतील, आमचे कदम साहेब असतील आणि त्यांची पूर्ण टीम, या सगळ्या लोकांनी खूप मेहनत घेतली आणि खूप चांगल्या प्रकारे इथे प्रतिसाद मिळाला आणि लोकांनी त्याचा पुरेपूर फायदा करून घेतला.